वाजेपर्यंत 40चा आकडा गाठलेला आहे, 40% वर मतदान झालेलं आहे. आणि आणखीन काही महत्त्वाचे मतदारसंघ या चौथ्या टप्प्यामध्ये जिथे मतदान होत आहे ते म्हणजे जळगाव आणि रावेर.
पूरा अपनी बैटिंग करता है.
आणि या दोन्ही मतदारसंघाच्या केंद्रस्थानी असलेलं एक नाव म्हणजे girish mahajan. मंत्री girish mahajan ग्रामविकास मंत्री आहेत आणि ते या सगळ्या प्रचाराची धुरा वाहत असताना दिसत आहेत. आणि उत्तर महाराष्ट्रातलं एक बडं नाव भाजप सध्या ज्या नावांवर विश्वास ठेवतं किंवा संकटमोचक भाजपचे असा ज्यांचा लौकिक आहे असे girish mahajan आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. Girish Mahajan, NDTV मराठीवर तुम्ही पहिल्यांदा येत आहे. पहिल्यांदा जी प्रतिक्रिया तुमच्याकडनं अपेक्षित आहे ती म्हणजे काय माहोल निवडणुकीचा वाटतोय तुम्हाला?
आज आमच्याकडे जळगाव, रावेर या ठिकाणच्या म्हणजे माझ्याकडे जी जबाबदारी आहे हल्ली आज त्यांची निवडणूक या ठिकाणी होऊ घातलेली आहे आणि आपण बघतात की आता जवळपास 50% वर हे मतदान या ठिकाणी झालेलं आहे. मला वाटतं मी पहिल्यांदा बघतो की इतकं उत्स्फूर्त मतदान म्हणजे सकाळपासून लाईनीला कुठे खंडच पडला नाही, इतक्या रांगा मतदारांच्या या ठिकाणी लागलेल्या आहेत. ऊन आहे, कडाक्याचं ऊन आहे, पण तरी सुद्धा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात मतदार या ठिकाणी बाहेर पडलेले आहेत. सर्वच मतदार केंद्रांवर अगदी मोठ्या लाईन लागलेल्या आहेत, रांगा लागलेल्या आहेत आणि कुठे कोणी गाडीची वाट बघत नाही, नाही तर मग रिक्षा द्या, गाड्या द्या अशी मागणी अनेक वेळेला असते, पण तसंही न बघता आज मोठ्या प्रमाणामध्ये मतदान होईल आणि मला वाटतं संध्याकाळपर्यंत गेल्या 2 टप्प्यांपेक्षा हे मतदान वाढलेलं असेल. मला वाटतं 70% जवळपास, 68% जवळपास हे मतदान ॲव्हरेज हे या ठिकाणी गेलेलं आपल्याला दिसेल.
Girish Mahajan, या निवडणुकीत प्रामुख्यानं मुद्दे चर्चेला आले ते शेतकऱ्यांच्या संदर्भातले मुद्दे चर्चेला आले होते आणि शेतकऱ्यांचा एक रोष या निवडणुकीत दिसतोय असं म्हटलं जात आहे. प्रामुख्यानं तुमच्या भागाचा जर विचार केला तर तुमच्या भागात सिंचन योजना असतील, म्हणजे बोदवड सिंचन योजना असेल किंवा पाडळसरेसारख्या आहेत, हे रखडलेले प्रकल्प आहेत. आणि दुसरा मुद्दा म्हणजे MIDCचा मुद्दा, मोठे उद्योग जळगाव MIDCमध्ये नाही आहेत. शिवाय केळी उत्पादकांचा प्रश्न प्रामुख्यानं आहे, पीक विम्याचा प्रश्न आहे, शेतकरी नाराज आहे या निवडणुकीत आणि सत्ताधारी म्हणून तुम्ही अपयशी ठरलायत असं म्हटलं जात आहे. या आरोपांना तुम्ही कसं उत्तर द्याल?
नाही, मला वाटतं खरं म्हणजे राज्यामध्ये आपण बघताय 7-8 वर्ष झाले, 7 वर्ष मला मिळालेत, मागचे 5 वर्ष आणि 2.5 2 वर्ष ही, पण या 2 वर्षामध्ये उत्तर महाराष्ट्रामध्ये आपण बघितलं, जळगाव, धुळे या भागामध्ये जर आपण बघितलं, नंदुरबार, तर सिंचनाचे मोठे प्रकल्प मार्गी लागलेत. आता माझ्याकडे वाघूरच्या प्रकल्पाची सुरुवात झाली, 900 कोटी रुपयाचं टेंडर या ठिकाणी झालेलं आहे, त्याच्या कामाची सुरुवात झाली. भागपूरची सुरुवात झालेली आहे, पाईपलाईन टाकायला आता सुरुवात झालेली आहे. बोदवड सिंचनाचे 2 आता टेंडर पुढच्या आठवड्यामध्ये आचारसंहिता संपली की 1500 कोटी रुपयाचे हे त्या ठिकाणी निघतील. वरणगावची योजना त्याच्या त्या कामाला सुरुवात झाली, 600 कोटी टेंडर 4 महिन्यापूर्वी त्या ठिकाणी दिलेलं आहे. चाळीसगावमध्ये वरखेड लोंढे आहे, तिथला आता 700 कोटीचं टेंडर गेल्याच महिन्यामध्ये 2 महिन्यापूर्वी त्या ठिकाणी झालेलं आहे आणि अतिशय गती या कामांना मिळालेली आहे. असं नाहीये, ठीक आहे, काही ठिकाणी शेतकऱ्यांचा प्रश्न आहे, भावाचा प्रश्न आहे, ते कमी अधिक होत असतात, पण यापेक्षाही लोकांनी मतदारांनी प्राधान्य जे आहे हे देशाला दिलेलं आहे, देशाच्या सुरक्षेला दिलेलं आहे आणि मोदीजींना दिलेलं आहे. ज्या पद्धतीने मोदीजींनी या देशाच्या सुरक्षेच्या बाबतीमध्ये काम केलेलं आहे, गरीब विकासाच्या योजना हाती घेतलेल्या आहेत आणि त्यामुळे जनता शेवटी एकच विचार करते की पंतप्रधान देशामध्ये कोणाला करायचं असेल तर ते मोदींनाच करायचं आहे. त्यांना कुठे दुसरं ऑप्शन पण नाहीये. राहुल गांधी कुठे ऑप्शन होऊ शकत नाही, ममता बॅनर्जी होऊ शकत नाही, कोणी या ठिकाणी ऑप्शनच नाहीये. आणि म्हणून लोकांना एकच माहिती आहे की देशाला जर प्रगतीच्या दिशेने न्यायचं असेल, देशाचा विकास करायचा असेल, देशाला खरं महासत्ता होण्याच्या दृष्टीने पुढे न्यायचं असेल तर मोदींशिवाय या देशाला पर्याय नाही. आणि म्हणून मी तुम्हाला सांगेल की आमचं जो घोषणा आहे की अबकी बार 400 पार, या सगळ्या मार्गानेच आम्ही चाललेलो आहोत. आणि जळगाव जिल्हा इथे आज 2 ठिकाणच्या जागा आहेत, जळगाव आणि रावेर लोकसभा मतदारसंघाच्या. या मागच्या वेळेलाही जवळपास 4.5 4.75 लाख मतांनी निवडून आलेल्या होत्या. आमची रावेरची जागा ही 3.5 3.75 लाख मतं निवडून आलेली होती. आणि गेल्या अनेक वर्षापासून हा भाजपचा, सेनेचा, युतीचा बालेकिल्लाच आहे. आणि यावेळेला मी आपल्याला दाव्याने सांगतो की जळगावची जागा ही 4 लाखाच्या वर मतांनी निवडून येईल, रावेरची जागा ही सुद्धा 3-3.5 लाख मताच्या वर मतांनी निवडून येईल. म्हणजे मागचं जे मताधिक्य आहे तेच या ठिकाणी कायम ठेवलं जाईल आणि काही अंशी आपण मी तुम्हाला सांगेल की याचा हा विक्रम मोडलाही जाईल. आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात मताधिक्याने दोन्ही जागा मी या ठिकाणी जिंकू. पुढच्या टप्प्यामध्ये धुळे आहे, नंदुरबार आहे, आता त्या ठिकाणी नाशिक आहे, नगर, शिर्डीची निवडणूक आहे. मला वाटतं उत्तर महाराष्ट्र हा राज्यामध्ये नंबर 1 वर राहील, अव्वल राहील. आम्ही 100% निकाल या जागांचा या ठिकाणी देऊ.
महाजनजी, तुम्ही म्हणताय की आम्ही मताधिक्य वाढवू किंवा 100% निकाल उत्तर महाराष्ट्रातून लागेल, पण जळगावच्या जागेचा विचार केला तर स्मिता वाघ यांची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर उन्मेष पाटलांची नाराजी समोर आली होती आणि त्यांचेच समर्थक करण पवार आता निवडणुकीच्या रिंगणात आहेत. तुमचे एकेकाळचे हे समर्थक होते, तुमचे निकटवर्ती होते आणि आता ते आव्हानात्मक स्थितीत आहेत, तुम्हाला आव्हान दिलेलं आहे त्यांनी. तुम्हाला असं वाटत नाही का ही नाराजी जळगावमध्ये कुठेतरी होऊ शकते?
मी आपल्याला पुन्हा सांगतो, आपण लिहून ठेवा आणि रेकॉर्डवर ठेवा की ही जागा मागच्या वेळेचा सुद्धा विक्रम मोडेल, 4 लाखाच्या वर मताधिक्याने. मला वाटतं राज्यामध्ये सुद्धा आम्ही विक्रम करू या जागेचा. आपण लिहून ठेवा, आम्ही असं काय आधार बोलत नाही, अगदी आधार बोलत नाही.
अगदी अगदी लिहून ठेवतो, नक्की लिहून ठेवतो.
4 लाखाच्या वर, 4 लाखाच्या वर मताधिक्याने ही जागा आम्ही या ठिकाणी निश्चित जिंकू, लोकसभेची, जळगावची. आणि रावेरची परिस्थिती कमी अधिक प्रमाणामध्ये तशीच राहील.
आता महाजन म्हटले तर खडसेंचा विषय येणारच, कारण आतापर्यंत एका वाटेवरनं जाणारे दोन नेते आता परस्पर विरोधात आहेत. पुन्हा खडसे आता भाजपमध्ये येत आहेत अशी एक स्वतः त्यांनीच घोषणा केलेली आहे. पण कुठे नेमकं घोडा अडलेला आहे? खडसेंचा प्रवेश का रखडला आहे?
नाही, मला या बाबतीमध्ये खरंच काही माहिती नाही. मी माहिती करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केलेला नाही. त्यांच्याकडून स्टेटमेंट आहे, ते म्हणतायत तेवढंच मला माहित आहे.
महाजनजी, एक बोललं जातं की खडसेंच्या प्रवेशाबाबत काही पक्ष नेतृत्वाकडनं जे त्यांना आश्वासन मिळालंय ते तुम्ही तिथले स्थानिक नेते आहात किंवा राज्यातल्या नेतृत्वाला विश्वासात न घेता त्यांना आश्वासन दिलं गेल्याचं एक बोललं जातं. तुम्ही त्या संदर्भात अनेकदा बोलताय की आम्हाला या संदर्भात काहीच माहीत नाही. खडसे म्हणतायत की माझा प्रवेश लवकरच होणं अपेक्षित आहे. खरंच अशी घटना असं घडलेलं आहे का की तुम्हाला विश्वासात न घेता खडसेंच्या प्रवेशाबद्दलच्या हालचाली झाल्यात?
आम्ही आपल्याला खरंच सांगतो, मी वारंवार सांगितलेलं की या बाबतीमध्ये मला कुठलीही माहिती नाही, आम्हाला कोणती विचारणा झालेली नाही प्रवेश करायचा नाही करायचा या बाबतीमध्ये मी खरंच सांगतो, आणि म्हणून त्या बाबतीत न बोललेलं बरं. आता ते म्हणतात की वरती बोलणं झालं असेल तर त्यांचं बोलणं झालं असेल वरिष्ठांशी आमच्या, या बाबतीत मला काही माहिती नाही.
दुसरा आणखी एक महत्त्वाचा मुद्दा तो म्हणजे ओबीसी विरुद्ध मराठा असा जो संघर्ष गेल्या काही काळात महाराष्ट्रात आपण पाहिला होता आणि त्यावर एक ध्रुवीकरण झालेलं आहे आणि या निवडणुकीत त्याचा परिणाम जाणवेल असं म्हटलं जात आहे. आणि प्रामुख्यानं उत्तर महाराष्ट्रातल्या जळगाव आणि रावेर या लढती पाहिल्या तर हा फॅक्टर काम करेल असं बोललं जातंय. तुमचं काय रिडिंग आहे?
मी आपल्याला तेच सांगतो, मी इतकं दाव्याने आपल्याला सांगतोय की मागचं रेकॉर्ड सुद्धा तुटेल. आम्ही 4-4 लाखाने या जागा निवडून आणू. मी सांगतो की रावेरची जागा आमची 3 लाखांनी निवडून आली तर जळगावची जागा ही 4 लाखाच्या वर, 4 लाखाच्या वर. आता मी वारंवार हे सांगतो, त्यामुळे कुठलं फॅक्टर चाललंय इथे? इथे फक्त एकच फॅक्टर चाललेलं आहे, ते मोदी फॅक्टर, दुसरं काहीच नाही या ठिकाणी.
अगदी गिरीश महाजनजी, तुम्ही आमच्याशी संवाद साधलात त्याबद्दल धन्यवाद. आपण पाहतोय girish mahajan मंत्री आहेत, ग्रामविकास मंत्री, आणि त्यांनी प्रचारातले मुद्दे आणि उत्तर महाराष्ट्रातल्या निवडणुकीत काय नेमका निकाल लागू शकतो या संदर्भातले अंदाज वर्तवलेत. आता अर्थात त्यांनी जे अंदाज वर्तवलेत ते खरे ठरतायत का ते 4 जूनला कळू शकणार आहे. तुर्तास एक छोटा